मांडण्याचा आपला प्रावधान देता येईल. सगळ्यांनी बसून घ्यावं आणि शांतता ठेवावं. सगळ्यांनी शांतता ठेवावं. सेक्शन 6.3 प्रमाणे हा प्रेझेंटेशन जनसुनावणीचा भाग आहे आणि याच्यामध्ये आपले जे सर्व ऑब्जेक्शन आतापर्यंत आमच्याकडे प्राप्त झाले होते त्याचा खुलासा यंत्रणाने केलेला आहे. त्यामुळे ते ऐकून घ्यावं आणि समजून घ्यावं. धन्यवाद. बसून घ्यावे, बसून घ्यावे, बसून घ्या सगळेजण.
प्रोजेक्ट प्रोपोनंट असतील तर त्यांनी पेज नंबर 13 काढावं. त्याचा इंट्रोडक्शन 1.1चा लास्ट पॅरा असं म्हणतोय, त्याच्यात मी फक्त शेवटचं वाक्य वाचतोय: "To facilitate environmental and CRZ clearance for the proposed expansion of the existing port facility." ह्याचं मला काय कळलं नाही या वाक्याचा अर्थ. प्लीज क्लॅरिफाय करा.
During the clarification, the answer will be given.
काय आता काय बोलायचं आपण?
मध्ये Chairman, Satpati fisherman Sarvodaya Sahakari society. नमस्कार मॅडम. मॅडम, EIA report हा खोटा आहे, खरा आहे? खोटा आहे याबद्दल सर्वांनी या
I am just माझे क्लेरिफिकेशन तुमच्याकडनं हवं आहे. आम्ही जे मुद्दे आता उपस्थित केले त्याचे शेवटी ते उत्तर देणार असं तुम्ही म्हणताय ना?
ते समरी एक देतील शेवटी.
हा, आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की जर आले नाही मुद्दे तर आम्ही परत रेस करू शकतात. Am I right or wrong?
Cross question allowed नाही करणार.
Allowed नाही.
स्पष्टीकरण देतील, क्लॅरिफिकेशन जसं ऍक्ट मध्ये म्हटलंय.
ओके. नाही, म्हणजे जसं मगाशी सत्यजितने सांगितलं की हा fast EIA is a fastest EIA, तसं हा पब्लिक हिअरिंगला पण काय टाइम बाउंड आहे का की आम्ही किती पण वेळ चालवू शकतो?
आपल्याकडे ऍक्ट आहे, त्या ऍक्ट मध्ये सर्व गोष्टी नमूद आहेत. आपण स्वतःही मला वाचून आता दाखवला, त्यामध्ये प्रत्येक गोष्टीला कालावधी आहे.
हो, बरोबर आहे. नाही, त्याच्यामध्ये कालावधी नाही आहे म्हणून विचारलं, तुम्हाला माहिती असेल तर.
आहे.
मी का हा प्रश्न विचारला, जर आता ते प्रोजेक्ट प्रोपोनंट असतील तर त्यांनी पेज नंबर 13 काढावं. त्याचा इंट्रोडक्शन 1.1चा लास्ट पॅरा असं म्हणतोय, त्याच्यात मी फक्त शेवटचं वाक्य वाचतोय: To facilitate environmental and CRZ clearance for the proposed expansion of the existing port facility. ह्याचं मला काय कळलं नाही या वाक्याचा अर्थ, प्लीज क्लॅरिफाय करा.
During the clarification, the answer will be given.
काय आता काय बोलायचं आपण?
चेअरमॅन, Satpati fisherman Sarvodaya Sahakari society. नमस्कार मॅडम. मॅडम, EIA report हा खोटा आहे, खरा आहे? खोटा आहे याबद्दल सर्वांनी या पूर्वजी 12 वाजल्यापासून ही जनसुनावणी कशी बेकायदेशीर आहे याबद्दल आपल्याला 12 वाजल्यापासून आतापर्यंत सर्वांनी सांगून झालेलं आहे. म्हणून मी EIA रिपोर्टवर बोलणार नाही आहे मॅडम. फक्त आमची जी बाधित गावं आहेत त्या बाधित गावांनी सर्वांनी एक एक्स्ट्राऑर्डिनरी मिटिंग कंडक्ट करून आपल्याला त्या बंदराच्या विरोधात त्याचे ठराव आपल्याकडे पारित केलेले आहे, आम्ही पारित केलेले आहे, ठराव आपल्याकडे सुपूर्द केलेले आहे. आणि तरी सुद्धा आपण त्या ठरावाची दखल न घेता ही बेकायदेशीर जनसुनावणी सुरू केलेली आहे. तरी सुद्धा लोकांच्या भावना प्रकट करण्यासाठी, लोकांच्या वेदना प्रकट करण्यासाठी लोकांनी 12 वाजेपर्यंत वाट बघितली आणि आपल्याला एक आहे, त्याचं जळतंय, त्यात जळतंय.
आपल्याला बघीन तो आता सर.
म्हणून लोकांनी आपल्या वेदना मांडल्या, लोकांनी वेदना मांडल्या आपल्या आणि आपण इकडे नमूद केलेलं आहे की तुमच्याकडे त्यावेळेला 42 नोंदी झालेल्या आहेत, म्हणजे आता 50 ते 60 नोंदी झाल्या असतील. त्यासाठी लोकांनी प्रश्न विचारले, आपण नोंद घेतायत का? त्यासाठी आपल्याकडून उत्तर आलं की आम्ही त्याची समराईज करू, समरी देऊ आणि एक प्रायव्हेट एजन्सी असते, ती कोणाची काही बायस करत नाहीये, ती गव्हर्नमेंटला रिपोर्ट सबमिट करते, असं आपल्याकडून आम्हाला उत्तर देण्यात आलं आहे. आता जवळजवळ आपल्याकडे 50 ते 60 नोंदी आल्या असतील मॅडम. तर आपल्याला आपण IAS अधिकारी आहेत, आपण एक जिल्हाधिकारी आहेत, आपण या सभेचा गर्भितार्थ घेतला असेल. जवळजवळ 12 वर्षापासून सर्वजण ही जनसुनावणी आहे आणि या बंदराला आमचा विरोध आहे असे 100 जणांनी सांगितलेलं असताना त्या समरीची आपल्याला काही आवश्यकता नाहीये. आपल्या प्रायव्हेट एजन्सीला आपण जेव्हा हे समरी देणार आहोत तेव्हा मॅडम आपल्याकडून समरीची आवश्यकता नाहीये, कारण 100 ते 200 लोकांनी सर्वांनी 11 वाजतापासून आतापर्यंत की बंदर कसा बेकायदेशीर आहे, हे बंदर कसा आम्हाला विनाश करत आहे याबद्दल ते नोंदीमध्ये नोंद आहे. आपल्याकडे 60 नोंदी आहेत, त्याच्यामध्ये त्या नोंदी आहेत, ह्याच नोंदी आपण सबमिट कराव्या, अन्यथा आमची दिशाभूल वाढव मंत्रालयाने झालेली होती. अशीच गोडके साहेबांना आम्ही पण बरेचसे आमचे मुद्दे मांडून आम्ही त्यांना पण तोंड पाडलं होतं की कसं आपण प्रेझेंटेशन चुकीचं आहे, त्याच्या आज प्रेझेंटेशन चुकीचं आहे, JSW त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं, तरी सुद्धा ती जनसुनावणी आमच्यावर लादून रेटून मुख्यमंत्र्यांकडे ती रिपोर्ट चुकीचे देऊन ती जनसुनावणी दाखवली गेली. अशीच आम्हाला आज पण भीती निर्माण झालेली आहे मॅडम. तरी आपण आपल्याकडे ज्या नोंदी आहेत त्या नोंदी 60-70 नोंदी पुन्हा अभ्यास करावा, ती समरी काढावी. समरीमध्ये आपल्याला एकच दिसेल, त्याच्यामध्ये सर्वांचा जे आमचे 50 कार्यकर्ते बोललेले आहेत त्या सर्वांनी सांगितलेलं आहे की हे सुनावणी बेकायदेशीर आहे आणि जनसुनावणी बेकायदेशीर आहे आणि हा विनाशकारी बंदर आमच्या सर्व परिवारांना घातक आहे. मी सातपाटीचा चेअरमॅन आहे मॅडम, माझ्याकडे 150 कोटी कार्यरत आहे आणि आम्ही कसे आमची सातपाटीचा समुद्र कसं लो पॉईंटमध्ये आहे आणि समुद्राची ब्रेक वॉटर बांधल्यावर आमच्या पहिला आमच्या गावात कसं पाणी येणार आहे आणि कसं समुद्राच्या पाण्याखाली आमचं गाव जाणार आहे ह्या वेदना आम्हाला आहेत, म्हणून आज आम्ही बोलत आहोत. तर त्या नोंदी ज्या आपल्याकडे आहेत त्याची आपण समराईज करावा मॅडम, अन्यथा खोटा रिपोर्ट तिकडे देऊ नये, कारण आम्हाला आमच्या गोविंदराव कोटेकडून अपेक्षित नव्हतं, ते अपेक्षित झालं, आपल्याकडून अपेक्षित नाहीये. आपण मॅडम आमच्या एका कार्यकर्त्याकडून आपली IPS म्हणून संबोधित केलेले आपल्याला, आपण एक IAS officer आहे, जिल्हाधिकारी आहे, आमचे पालक आहेत, आमच्या सर्व नोंदीची दखल घेतील आणि शासनाकडे तोच रिपोर्ट सबमिट करतील अशी अपेक्षा करतोय. धन्यवाद.
50 गावं जेव्हा त्याच्यावर बाधित होत आहे, मग तुम्ही पालघरचे जिल्हाधिकारी म्हणून त्या कंपनीला मदत करायला हवी आहे प्रशासनाने की 49 गावांना मदत करायला पाहिजे, हा आमचा प्रश्न आहे. कारण आम्ही आशेने तुमच्याकडे बघतो, तुम्ही प्रकल्प आमचे पालघरचे जिल्हाधिकारी आहात म्हणून पालकत्व तुमच्याकडे आहे, त्या दृष्टीने हा प्रश्न होता. दुसरं असं होतं की माझ्याकडे जो रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन ऑफ the एन्व्हायरमेंटमध्ये जो बेसलाईन स्टडी झालेला आहे, सातपाटी किंवा मुरबे ह्या गावापुरता मर्यादित होता, त्याच्या पुढचं गाव माझं आहे वडराई माहीम म्हणून, तर त्या भागावरती त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे या संदर्भामधली माहिती इथे कुठेच नाहीये. जर त्या पूर्ण कोस्टल भागामध्ये त्याचा इम्पॅक्ट होणार असेल तर तो काय होणार आहे, कसा होणार आहे, हे यांच्या पीपीटी मध्ये पण नव्हतं, त्याची माहिती दिली तर जरा जास्त बरोबर.
आपल्या मुद्द्याची नोंद घेतली आहे, तशी इन्स्ट्रक्शन आम्ही पुढे दिले जातील.
या आधी मी वाढवणचं जनसुनावणी घेतलेली आहे, मी उपस्थित होतो. आमच्या विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं त्यांनी दिलेली आहेत, तर माझी अशी विनंती आहे त्यांना उत्तर द्यावं.
जे काही विषय असतील त्यांचं समराईज मध्ये ते उत्तर देणार आहे शेवटी, जेणेकरून वारंवार हे लोकांना जे आपण संधी दिलेली आहे ते कमी पडणार नाही.
नाही मॅडम, जनसुनावणीला वेळ कमी पडायचा प्रश्न येतच नाहीये. ती 2 दिवस पण चालली तरी हरकत नाही.
आपले जे मुद्दे आहेत ते आपण मांडावे. बाकी सर्व लोकांनी शांतपणे त्यांचे मुद्दे मांडलेले आहेत, आपण पण तसं फॉलो करावं. अननेसेसरली इथे उद्रेक करू नये. आपण एक प्रोसेसच्या बाबतीमध्ये बोलतोय, प्लीज त्या प्रोसेसने फॉलो करावं.
मॅडम, प्रश्न विचारणं म्हणजे उद्रेक. आता तुम्ही काय करताय, असे शब्द वापरून आम्ही काहीतरी चुकीचं विचारतोय असं जर तुम्हाला दाखवत असेल तर ते चुकीचं आहे. आम्ही अगदी जेंटली प्रश्न विचारतोय, कुठल्याही गोष्टीला आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला प्रेशराईज करत नाही आहोत.
मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर बोला.
मी मुद्द्यावरच बोलतोय मॅडम, माझ्या हातात जो रिपोर्ट आहे त्या अनुषंगानेच मी विचारलेला आहे.
आपण जो प्रश्न विचारलाय त्याची नोंद आम्ही घेतोय.
तसं क्राऊड ऐकून घ्या. अच्छा ठीक आहे मॅडम. दुसरा एक प्रश्न आहे असा की तुमच्या बाजूला जे बसलेले आहेत, म्हणजे पर्यावरण विषयक प्रदूषण नियंत्रण म्हणायचं की नाही असा प्रश्न पडतो. महाराष्ट्र प्रदूषण मंडळ मी म्हणतोय, कारण आतापर्यंत या भागामध्ये ज्या त्रासाला आम्ही सहन करतोय त्याला त्यांची कुठलीही रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये आणि मग त्यांना या कार्यक्रमाचा होस्ट होण्याचा अधिकार कुणी दिला असा आमचा प्रश्न आहे. कारण जर ते आमच्या पर्यावरणाची काळजी आतापर्यंत मी 30 ते 35 वर्ष झालं एका नदीच्या संदर्भामध्ये भांडतोय, त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडनं आम्हाला कधी हे मिळत नाही. आज बोईसरची जी स्थिती आहे अनेक मान्यवरांनी याआधी मांडलेली आहे, त्याच्यावरती त्यांचं कुठलंही कार्य नाहीये. आणि असं असताना एका पर्यावरण विषयाचा मोठ्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये त्यांनी होस्ट व्हावं ही अजून एक खेदाची गोष्ट आहे. धन्यवाद.